India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. स्वर्गीय जगन्नाथ बेमट्या भोईर यांच्या स्मरणार्थ भारतीय जनता पार्टी माजी शहराध्यक्ष तथा अंबरनाथ जनविकास सामाजिक संस्थेच्या संस्थापिका अध्यक्ष तसेच आगरी सेना अंबरनाथ तालुका अध्यक्ष समाजसेविका सुजाताताई दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीप भोईर यांच्या माध्यमातून शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पूर्वेकडील शिवमंदिर रोड गोविंद तीर्थ येथे महिला दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर दहीहंडी उत्सवाला मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे तसेच कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस माधवीताई नाईक, भाजपा महिला आघाडी कल्याण जिल्हा अध्यक्ष रेखाताई चौधरी, माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे, भाजपा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय अदक तसेच भाजपा मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील, प्रजेश तेलंगे, लक्ष्मण पंत, महिला मोर्चा अध्यक्ष पौर्णिमा जाधव, कुळगाव बदलापूर माजी नगराध्यक्ष राम पातकर, भाजप माजी नगरसेवक अशोक गुंजाळ, कल्पना गुंजाळ, रोहिणी भोईर, भरत फुलोरे, सरिताताई तुळशीराम चौधरी, संजय फुलोरे तसेच शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर, आतिश पाटील, सुधाकर जाधव, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, मनीष गुंजाळ, सौरभ कौर, अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष कांजीबाई धल, नवीन शहा अशा व इतर अनेक मान्यवरांनी सदर दहीहंडी उत्सवाला विशेष उपस्थिती लावली. सदर दहीहंडी उत्सवाअंतर्गत आयोजिका सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून दहीहंडी फोडणाऱ्या गोविंद पथकाला रोख बक्षीस तसेच सन्मानचिन्ह तसेच गोविंदा पथकातील गोविंदांना सुरक्षेच्या कारणास्तव हेल्मेटचे देखील वाटप करण्यात. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे तसेच शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर महिला दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांचे विशेष कौतुक केले. तसेच शिवगंगानगर परिसरातील नागरिकांच्या नागरिक मूलभूत समस्या सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभागातील नागरिक नगरसेवकपदी निवडून येतील असा आशावाद व्यक्त करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीपदादा भोईर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सुशीला लेकवाणी, आशा देशमुख, रेश्मा भोईर, वैशाली नलावडे, आरती मेहता, रेखा राजगुरू, नवीना मांजरेकर, मंडलिकताई, शारदा यादव, अश्विनी जोशी, मंजू धल, ज्योती यादव, सुप्रिया कदम भाकरे, रीना मोरे, वृंदा पटवर्धन, सुनीता जयस्वाल, अर्चना परतवार, कदम काकू, उषा वानखेडे, पांडा परिवाराच्या माध्यमातून विशेष परिश्रम घेण्यात आले. सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून उपस्थित सर्वच मान्यवरांचे शाल तसेच सन्मानचिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका तथा भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांनी सर्वांनाच कृष्ण जन्माष्टमीच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच हिंदू सनातनी धर्मातील प्रमुख सण साजरे व्हावेत असे आवाहन करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असे इतर अनेक धार्मिक, सामाजिक तथा लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सुजाताताई दिलीप भोईर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
ठिकाणी आमच्या लावणी सम्राटने या प्लीज जरा मला माहित या या. आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जरा स्टेजवर डान्स परफॉर्म होतोय लावणीचा, आपण त्यांना जरा जागा करून द्यावी प्लीज. साक्षी जी आहे आपल्या समोर येत आहे आणि या ठिकाणी श्रीराम प्रतिष्ठान गोविंदा पथक थर पण लावतोय आणि लावणीचा एक तडका.
कृपया लावणीसाठी जागा द्यायची आहे, साईडला उभं राहायचं आहे, लावणीला जागा द्यायची आहे, लावणी करण्यासाठी.
सन्माननीय आतिश पाटील युवा मोर्चा अध्यक्ष आतिशजी पाटील साहेब यांच्याकडनं बाराशे एक रुपयाचा पुरस्कार. साक्षी पुढे आलेली आहे लावणीसाठी. साक्षी.
भोईर, दिलीप भोईर, आपण सर्व उपस्थित असलेले दहीहंडी प्रेमी, सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आज खऱ्या अर्थाने तरुणांतला उत्साह तुम्हा आम्हाला पाहायला मिळतोय आणि त्याच उत्साहाच्या या वातावरणामध्ये पावसाची हजेरी पण आज आपल्यासाठी चांगली आहे. त्यामुळे नक्कीच दहीहंडी हा उत्सव एक चांगल्या पद्धतीने साजरा करत असताना सुजाता भोईर पदावर नसताना सुद्धा आपल्या वार्डात विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं करून समाजाची सेवा करतात. पदावर असल्यावर कोणीही काम करतंय, पण पदावर नसताना काम करणं हे फार महत्वाचं असतंय. कोविडच्या काळामध्ये मी स्वतः पाहिलंय, कोविडच्या टायमाला सुजाता भोईर, दिलीप भोईर या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक मनापासून नागरिकांना मदतीचा हात दिला होता. केवळ वार्डात नाही तर परिसरातला कोणी असेल तरी त्याला मदत करण्याचा एक हमखास विश्वासाचं ठिकाण ते भोईर परिवारातलं होतं आणि त्याने चांगल्या विचारातून लोकांना मदत केली. त्याच नंतर परत आपल्या वार्डामध्ये निवडणुका कधी होतील हे न पाहता विकासाची दृष्टी ठेवून जिथं जिथं काही संघर्ष करायचा असेल तो संघर्ष करून सुजाता भोईर या आपल्या वार्डामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि निश्चित एक चांगल्या विचारातून बदलापूर अंबरनाथ या भागामधून जर विचार केला तर सुजाता भोईर या नेहमीच अग्रेसर राहिलेल्या आहेत. मग बदलापूरची निवडणूक असली तरी माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हिरिरीने भाग घेऊन एक चांगलं काम करण्याचं काम सुजाता भोईर या करत असतात. आणि म्हणून आज तुमची सुरुवात होते. या सगळ्या गोविंदा पथकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही सुद्धा खेळताना आपलं आरोग्य चांगलं ठेवा, आपली दिशा चांगली ठेवा आणि चांगल्या विचारातून एक चांगली गोविंदाची सलामी द्या. अशा प्रकारच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. सुजाता भोईर यांचं अभिनंदन करतो की आपण हा दरवर्षी कार्यक्रम सतत ठेवलेला आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुमच्या सगळ्या कमिटीचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय गोविंदा.
Thank you sir, thank you. खूप खूप.
दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी आनंदामध्ये आदरणीय सुजाताताई भोईर यांच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. मित्रांनो, प्राचीन परंपरा आहे, ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण लहान होते त्यावेळेला ते आपल्या सवंगड्यांसोबत मटक्यामधलं दही चोरण्यासाठी एकावर एक थर रचून आनंदाने ती मटकी फोडत होते आणि दही सुद्धा खात होते. तीच परंपरा प्राचीन काळापासून आज आपण या दहीहंडीच्या थरावर थर रचून हंडी फोडण्यासाठी प्रयत्न करतो. ही आपली संस्कृती आहे. आदरणीय ताई या विभागातल्या नागरिकांसाठी सातत्याने काम करत असतात. रस्त्याचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, सातत्याने त्या पुढाकार घेत असतात. एवढंच नाही, सत्ता जरी आमची असली तरी त्या सत्तेला म्हणजे आमची जर कामं होत नसतील त्या काळात त्याकरता आपण सर्वजण मोर्चा सुद्धा काढून त्या ठिकाणी शासनाला आपला आदेश संदेश लोकांसाठी देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. आताच त्यांनी नागरिकांना जे मोटर ड्रायव्हिंग करणारे जे आपले नागरिक आहेत त्यांच्यासाठी हेल्मेट वाटपचा कार्यक्रम केला आहे. अत्यंत बारकाईने असं त्यांचं लक्ष असतं. प्राचीन शिवमंदिर आपल्या बाजूला आहे. सातत्याने चांगले चांगले कार्यक्रम ताई घेत असतात आणि असेच कार्यक्रम घेण्यासाठी तुमच्या सर्वांची शक्ती ताकद ताईंच्या पाठीशी नेहमी असली पाहिजे. म्हणून सगळ्यांनी आपण सर्वांनी ताईंसाठी सोबत राहून काम केलं गेलं पाहिजे. या अंबरनाथ शहराच्या विकासामध्ये भविष्यात त्यांच्या सहकार्याची गरज आहे, म्हणून त्यांना सुद्धा पुढे पाठवणं अर्धक साहेब आपलं सर्वांचं काम आहे. मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये तुम्ही नगरसेवका म्हणून नगर नगरपालिकेत पोहोचाल आणि या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवाल अशी अशी अपेक्षा या सर्व नागरिकांची आपल्याकडनं आहे. आणि तसाच ओघ सुद्धा या सर्व नागरिकांचा त्यांचं सहकार्य आपल्याला आहे असं मला वाटतं. अधिक वेळ न घेता मला सुद्धा अनेक ठिकाणी जायचंय. आपण सर्वजण या दहीहंडीची मजा लुटत आहात. अशाच प्रकारचा आनंद काही विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या गोपाळ काळाच्या या दहीहंडीच्या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लावणीचा अंदाज ठसकेबाज लावणी सुद्धा सादर होत आहे. सन्माननीय आतिश पाटील साहेब याचकडून बाराशे एक रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. युवा मोर्चा अध्यक्ष आतिशजी पाटील साहेब.
फारच झाली किसन कथोरे साहेबांची ताई विश्वास फारच झाली. अरे कोणी बी येऊ दे समोर सुजाता ताई कधी न चुकली. कोणी बी येऊ दे समोर सुजाता भोईर कधी न चुकली. कोणी बी येऊ दे समोर सुजाता ताई कधी न चुकली. ती नवी दिशा हो दिसली भोळ्या जनतेला विकासाची ती नवी दिशा हो दिसली. अरे कोणी बी येऊ दे समोर सुजाता ताई कधी न चुकली. कोणी बी येऊ दे.
हिट होतो. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज.
ओम भोईर की.
सुजाताताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजाताताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजाताताईंचा सुजाताईंचा.
एकच वादा दिलीप दादा.
मारो, बस खत्म हो गया, चांस खत्म हो गया. ए, तुला नको का?
ताई, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आज काय सांगाल?
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्ष माजी. आमचा हा वर्ष दहावं वर्ष आहे. भारतीय जनता पक्षाचं पहिल्यांदा मला पद मिळालं तेव्हापासून आम्ही ही दहीहंडी सुरू केलेली आहे आणि अतिशय उत्साहाने नेहमी पार पाडत असते. दहीहंडी साजरी करताना आम्ही नेहमी त्याच्यातून वेगळा मेसेज द्यायला वेगवेगळ्या महिलांचा सत्कार करत असतो. रिक्षावाल्यांचा सत्कार, महिला अशा वेगळ्या कर्तृत्ववान महिलांचा आम्ही सन्मान करतो. ह्यावेळेस आम्ही हेल्मेट वाटप केलेलं आहे. जे पथक आलेले त्यांना आम्ही, जे बाईक्स टू व्हीलर चालवतात त्यांना आम्ही हेल्मेट दिलेले आहेत. आणि सर्व म्हणजे अतिशय भारतीय जनता पार्टी आमची एवढी, आमचे जे आमचे वरिष्ठ जे आहेत जे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला एवढा मोलाचा असतो की त्यांचं त्याच्यामुळे आम्हाला एवढा उत्साह येतो, काम करताना आम्हाला खूप उत्साह येतो. कारण की आता तुम्ही बघितलेलं असाल आपले किसनजी कथोरे साहेब, माधवीताई नाईक, गुला अभिजित करंजुळे, विश्वजित करंजुळे, आमच्या नगरसेविका, सगळे आमचे जे ज्ञानेश्वर दादा म्हात्रे आणि म्हणजे सर्व म्हणजे आमचे जे वरिष्ठ आहेत तर त्यांचा आम्हाला मा-, मो-, मोलाचं मार्गदर्शन लाभत असतं.
पुन्हा एकदा.
म्हणून आम्ही असे वेगवेगळे कार्यक्रम उप-, उप-, ठरवत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की. आमची बक्षीस आम्ही जी महिला दहीहंडी आमची फोडत असते, विशेष महिलांची दहीहंडी आहे, म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून सर्व वर्षीपासून सर्व बोलतात तुम्ही एवढं खर्च करता तर आम्हाला सलामी द्यायला, मुलांना आम्ही सलामी द्यायला गोविंदा पथकांना लावतो आणि महिला दहीहंडी हा महिला त्यांना मान मिळतो ही मानाची दहीहंडी फोडण्याचा. धन्यवाद.